नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, सकाळी सकाळी आम्ही चाललो आहोत कोबी तोडण्यासाठी. तर ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन चाललो आहोत. तर कोबी तोडून घ्यायची आहेत आणि नंतर अकरा वाजता मार्केटला न्यायचे आहेत. तर हे बघा, आलो आहोत शेतामध्ये. तर ही आहेत आमची कोबी आणि पावसाळ्याने थोडीशी खराबच झाली आहेत.
हम्म थोडं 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 राहू दे, नाही राहू दे, वाहून घेऊ पहिले. का मग ट्रॅक्टर जायला लागेल पुढे जागा. हा.
आणि हे बघा, आता आम्ही चाललो आहोत घरी. कोबी काढून झाली आहेत आणि ट्रॅक्टर पण भरला आहेत आणि चाललो आहोत घरी. आणि तुमच्यासोबत व्हिडिओ म्हणजे मी शूट नाही केला कोबी काढण्याचा, कारण की पाऊस पण चालू होता आणि कोबी काढायचं काम चालू होतं. आम्ही दोघेच होतो, मुलं पण स्कूलमध्ये गेलेलीत, त्याच्यामुळे कोणी व्हिडिओ काढायला नव्हतं. आणि कामात कसं मग कुठे व्हिडिओ काढायचा. आणि दुसरं म्हणजे मार्केटला जायला पण वेळ होत होता, म्हणून पटकन करून आलो. कोबी काढून पटकन घरी चाललो आहेत. दहाच्या आत झालं पाहिजे कोबी काढून. आणि हे बघा इकडे आता आमचं काय काम चालू आहेत. आता माझे मिस्टर आहेत ना, कोबी मार्केटला देऊन घरी आले होते. आणि त्यानंतर इथे जो भुईमुंग येत, भुईमुंग उपटला आणि भुईमुंग तोडण्याचं काम चालू आहेत. कारण की कोबी काढल्याच्या नंतर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, व्यापाऱ्यांनी कोबी घेऊन गेले आणि जी उरलेली होती ती उरलेली कोबी आम्ही मार्केटला नेत आहोत. आणि मार्केटला पण जाऊन आले. आणि त्याचसोबत आम्ही इथे मग भुईमुंग पण उपटला आणि इतका पाऊस पण होता बाहेर, तर खूप त्याला चिखल आलेला आहे. तर तो चिखल इथे माझे मिस्टर धुत आहेत पाण्याने. आणि नंतर आम्ही मी बघा इकडे ज्या शेंगा आहेत ना अशा पटकन तोडून घेत आहेत, कारण की इतके चिखलाचे गोळे आहेत ना शेंगांना की शेंगा बिलकुलच तोडता येत नाही आणि त्याला खूपच जास्त माती पण येते आणि सुकायला ऊन पण नाही येत म्हणून.
पाऊस आला ना दोन दिवस कंटिन्यू पाऊस, पाण्यात काढलं दोन दिवस. आज आणि कालच ऊन पडले. थोडी उद्या बघा जमलं तर येऊन पाहती मशीनची परत दोरा तुटत हो. दोरा तोडीची दोरा.
नहीं नहीं, स्वीट जैसे आपने लगाई ना वैसे ही मैंने कुछ सही किया. हाँ, सांगा ना ना घेऊन खायला. आता तिथं खालून घ्या सांगा, इथं हाय बा खालून खाली. थोडं येतोय तर चांगला बांधायला घेतो.
मित्रांनो, इथे काय चालू आहे आमचं, एक नवीन पद्धतीने आम्ही शेंगा फोडायचं काम चालू आहे आमचं. हे बघा भुईमुगाच्या शेंगा ह्या, आणि नवीन पद्धतीचं म्हणजे इथं पिस्टन जॉईंट केला आहे आणि पिस्टन जॉईंट करून ह्या शेंगा धुवून घेतोय आणि नंतर मी इथे तोडत आहे. हे बघा अशा पद्धतीनं असा भुईमुग आहे ना आजपर्यंत कोणीही तोडला नसेल, खुडला नसेल, तर आम्ही खुडतोय. कारण की भुईमुग म्हणजे ह्या शेंगा आहेत ना भुईमुगाच्या, ह्या उपटायच्या वेळेस इतका सर्व पाणी होता, आज उघडलंय पण दोन दिवसापूर्वी इतका सर्व पाणी होता ना, तर त्या पाण्यामध्ये आम्ही वरतून पाऊस पडत होता आणि खालून आम्ही भुईमुग उपटायचं काम चालू होतं.
हे बघा शेंगा अगदी मस्त आहेत. आता पिस्टनचा आवाज चालू झाला, तुम्हाला काय ऐकू येणार नाही. हे बघा शेंगा.
तर अशा पद्धतीने शेंगा तोडतोय आम्ही. हा या इकडे
थोडं वाढवा.
तर हे बघा हे पिस्टन आहे, या पिस्टनने अशा शेंगा घ्यायच्या.
थोडं वाढवा.
हे बघा हे पिस्टन आहे, पिस्टनने अशा शेंगा धुवून काढायच्या आणि मग नंतर निघायच्या.
आणि हे बघा दोन तीन दिवसापासून सारखा पाऊस होता, पावसामध्येच भुईमुग उपटला शेतामधनं. आणि हे बघा आत्ता आज मस्त ऊन पडलं आहेत म्हणून उन्हामध्ये ह्या शेंगा बाहेर आणून टाकल्या आहे वाळू घालायला, कारण की ह्या जर वल्ल्या जर असेल ना तर त्याला बूर येऊन त्या खराब होऊन जातील आणि खायला खाऊट लागतील. तर मग त्याच्यामुळे, आणि दुसरं म्हणजे ओल्या असल्यामुळे त्याला लवकर मोड पण येतील. तर मग आता मस्तपैकी इथे वाळत घातलं आहे बाहेर. आता असाच उघडा दोन तीन दिवस राहिला तर ठीक आहेत, नाहीतर मग काय पर्याय नाही, घरामध्ये हॉलमध्ये इकडं तिकडं टाकावं लागणार आहेत शेंगा ह्या. तर हे बघा आता थोड्याशा वाळल्या आहेत मस्त. आणि त्याच्यानंतर ह्या काय आत्ता म्हणजे अशाच वाळूत घालावं लागणार आहेत, भरून नाही ठेवावं लागणार, कारण की भरून ठेवला तर लगेच त्याला बूर येऊन जाईल, कारण की पावसाळी सॉरी उन्हाळ्याचा भुईमुंग आहे. तर मग आणि पाऊस खूप आहे, आजच उघड उघडलं आहे पाऊस, ऊन पडलं आहे. रोज इतका पाऊस असतो ना की काही सांगताच येणार नाही, इतका पाऊस असतो. आणि आमच्या स्पेशली आमच्या इकडे बहु भरपूर पाऊस असतो. आमच्या शेजारी एक दोन गावांमध्ये पाऊस नसतो, आमच्या इकडे भरपूर पाऊस पडत असतो. तर हे बघा इथे अशा शेंगा वाळत घातल्या आहे सर्व, आणि एका साईडला इकडे बकऱ्या पण बांधल्या आहेत. तर.
इथे शेंगा आणि इथे हे. किती क्यूट आहे शाणे. <laughs> नहीं, नमस्ते, मेरा नाम है बकरू, मैं बोल रहा हूँ नमस्ते. मैं मेरी मम्मी की माँ, ये मेरी बहन, नमस्ते. मैं एक बॉडी गर्ल हूँ, मेरे पास बहुत बॉडी, दिखाओ क्या? रहने दे, रहने दे, रुक रुक रुक, मत दिखा. पागल. कुछ वो देख, कुछ करिए. अरे कितने नजर मारेगा, कितने नजर मारेगा कुत्ते.
आणि हे बघा आता भुईमुंग थोडासा खुडला, त्याच्यानंतर आलो शेतामध्ये पुन्हा, कारण की उद्या सकाळच्याला जी मार्केटला गाडी न्यायची आहेत ना तर त्या मार्केटचा जो माल आहे त्या गाडीचा तो आज संध्याकाळीच काढून ठेवतो. तर आता वाजले आहेत पाच आणि पाच वाजता आम्ही पुन्हा शेतामध्ये आलो आहोत कोबी काढण्यासाठी. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल कोबी व्यापारी घेऊन गेलेला आहेत, पण जो मागे राहिलेला जो माल आहेत ना तो आम्ही मार्केटला घेऊन जातो, कारण की कोबीला बाजार आहेत, एक गाडी अगदी व्यवस्थित अशा भावाने जाते. तर हे बघा असे गंज इथे भरून ठेवले आहेत आम्ही. तर आता उद्या सकाळी येऊन पुन्हा गाडी भरून मार्केटला जायचं. तुम्ही आता सकाळच्या सकाळी सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
हे बघा मित्रांनो, आमची कोबी दिली आहे. तर जो उरलेला माल आहेत ना तो आता माल आम्ही काढत आहोत. तर दोन तीन गाड्या दोन दिवस काढल्या आणि आज तिसरी गाडी काढायचं काम चालू आहे. तर हे बघा आता संध्याकाळच्या वेळेस आलोय तोडून ठेवायला आणि उद्या सकाळी हा माल आता नाशिक मार्केटला घेऊन जायचंय. तर बाजार पण चांगली भेटली तुमच्या आशीर्वादानं, मस्त बाजार भेटली, पैसे चांगले झाले. तर आता जो माल आहे शिल्लक तो आता काढून घेऊ. आणि तिकडे बघा त्या साईडला बघा तिकडे पाणी ह्या वर्षी ना पाऊस लवकर आल्यामुळे इतकं सर्व माल आहेत ना खराब झाला पाण्यामुळं. तर मालाची पण शिफारस आहे, कारण की कंटिन्यू तो पाण्यामध्ये होता तरी पण तो चांगला राहिला टिकून. बघा आता झाले मस्त. आता शेत जर सुकलंच ना तर नशक मारून देऊ आणि वावर मस्त रिकामं करू. तर ठीक झालं, तर तोडून घेते मी. हे असे घ्यायचे का?
हम्म.
हा
चांगला साळून घे ना.
हा, परत उद्या गंज लक्षात राहिली पाहिजे कुठं टाकेली आपण माल.
हम्म. मोजून काढ बरं का.
काय
मोजून काढ किती झाले.
माझे पाचशे झाले, तुमचं नाही माहिती.
पाचशे वरती किती टाकले मग मला?
ते नाही बोल मोर द्या आता पाचशे झाले.
ये ना, चांगले चांगले माल आहे बाई, चांगला आहे ना.
हे बघा किती मस्त माल येत ना, एकदम एकच नंबर माल आहे.
एकच नंबर माल आहे.
मग मोठे मोठे गण आहेत, दोन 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 किलोचा एक कंद आहे बघा मित्रांनो. हे बघा किती मोठा दोन किलोचा एक कंद आहे, पण थोडासा खराब असल्यामुळे व्यापाऱ्याने काही घेतला नाही. मग आता हा मार्केटमध्ये घेऊन चाललोय आम्ही. घेतली व्यापाऱ्यांनी पंधरा सोळा टन घेतली. आता बाकीची बघा मार्केटला. माल एकदम सुपर आहे मित्रांनो, एकदम मस्त माल आहे, पण फक्त हे पानं थोडेसे पिवळे पडले तरी व्यापारी लोक घ्यायला नाटकं करतात. कुठं गंज गंज करू, कुठं करू का?
इकडं कर एखादा मध्यभागी. आधी ना मध्ये ना शेजानी घे आता.
नाही हो, त्याच्यासोबत करते मग काय राहू दे. आता जाऊ घरी, टाइम झाला.
अय कन्या होईल तोडायचे अजून शे दोनशे कण माझ्या कधी कोयतान तू ये कर. सकाळी सकाळी ना भर राहायचं, लवकर होते तोडत बाहेर असलं का टाइमपास होतो.
नाही
हे सापडणार नाही तू इकडं तिकडं टाकी ती.
हो, आता काय पुढे हे बघा किती मस्त आहे. पानं खराब हो, मागं सारखं.
आधार कांदारामध्ये का होणार
हजार झाले असेल ना.
इकड एक पाहून घे.
आणि हे बघा आमच्या मालाला आहे ना, म्हणजे आमच्या कोबीला अगदी आम्ही आमच्या लेकरासारखा जीव लावला, पूर्ण सोडून चालली आहे, म्हणजे गेली आम्हाला सोडून देऊन टाकली मार्केटला. कारण की शेतकऱ्याचं असंच असतं, मालाला आहेत ना त्याच्या स्वतःच्या मुलाप्रमाणे जपावं लागतं. आणि नंतर मग व्यापारी अशी ह्या भावात घेऊन टाकतात. बाजार असली तर ठीक आहे, होतो पैसा, नसला तर नाही होत, मग फुकट द्यावा लागतं माल शेतामध्ये. आणि हे बघा मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि कोबी तोडून झाली आहेत आणि आता चाललो आहोत घरी. आणि तुम्ही बघत असाल की ही इतकी म्हणजे खराब कोबी एवढी काही चांगली नाही आहे, पण हा जो डागी माल जो आहे खराब तो सुद्धा चांगल्या भावात जातो, कारण की आता कोबीला बाजार आहेत. आता चाललो आहोत घरी, चला.